पद्मविभूषण पुरस्कार जाहीर होणं हा आपल्या आयुष्यातील सर्वोच्च आनंदाचा क्षण आहे आणि आनंद इतका आहे की तो शब्दात व्यक्तही करता येत नाही. अशा भावना ज्या आहेत त्या पुरस्कार जाहीर झाल्यानंतर बाबासाहेब पुरंदरे यांनी व्यक्त केल्या आणि त्यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांनी.
बाबासाहेब, काय सांगणार, काय नेमकी तुमची प्रतिक्रिया आहे? खरं तर महाराष्ट्र भूषण, त्यानंतर आज पद्मविभूषण तुम्हाला जाहीर झालेलं आहे, खरं तर एक आनंदाचं वातावरण आहे.
गर्व नाही, पण आनंद मात्र अपरंपार झालेला आहे. कारण मला कधी असं वाटलं नव्हतं की या देशाचं स्वातंत्र्य आम्हाला दिसेल, कारण ब्रिटिशांचा इतका भयंकर राज्याचा त्यावेळेला जोर होता. पण युद्धाच्या नंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि देश स्वतंत्र झाला याचा आनंद आम्हाला, म्हणजे त्या पिढीच्या आम्हा लोकांना जेवढा होतो ना तो सांगता येत नाही. त्याचंही सार्थक आहे. म्हणजे एखादा कार्यक्रम संपल्यानंतर प्रसाद देतात ना, तसा मला जणू माझ्या मातृभूमीच्याकडनं आणि माझ्या राष्ट्रपतींच्याकडनं हा प्रसाद मिळालेला आहे. मनापासून आनंद होतो. आता उरलेले जे काही थकबाकीचे दिवस आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात अभ्यास करावा आणि सगळे दिवस केवळ अभ्यासात, लेखनात आणि वाचनात घालवावेत अशी माझी इच्छा आहे. आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला पाहिजे.
निश्चितच बाबा, खरं तर ज्या पद्धतीने तुमचं कार्य आहे त्या कार्याचा खरं तर आज गौरव झालाय असं वाटतंय.
होतीच की हा गौरवच आहे आणि हा केवळ एक प्रतीक म्हणून माझा झाला, परंतु ज्यांनी ज्यांनी अत्यंत कष्टपूर्वक काहीही सहाय्य नसताना रानोमाळ हिंडून, गावोगाव हिंडून कागदपत्र मिळवली, शिलालेख वाचले, मूर्ती तपासल्या, किल्ले पाहिले, त्या सगळ्यांच्या या कार्याचा हा गौरव आहे. हे मी प्रामाणिकपणे समजतो, औपचारिकपणे नाही. मनापासून असं वाटते की माझ्यावर जे धडपडत धडपडत किल्ल्यावर चढले त्यांचाही पण हा गौरव आहे. त्यांना आज केवढा आनंद होत असेल.
बाबा, नेमकं काय आता याच्या पुढचं काय स्वप्न आहे तुमचं? खरं तर महाराष्ट्र भूषण, पद्मविभूषण, आता काय वाटतं की तुम्हाला ज्या पद्धतीने खरं तर तुमचं कार्य आहे ज्या पुढे जात आहे?
माझ्या खरं सांगू, अहंकार समजू नका, पण माझ्या पुस्तकाला, माझ्या व्याख्यानांना जो लोकांनी, जनतेने, तो केवळ महाराष्ट्रातला नव्हे बाहेरचे पण जो प्रतिसाद दिला, त्या प्रतिसादामध्ये विश्वाचा प्रसाद आला. इतका मोठा आनंद येतो.
कमालीच्या बाहेर आनंद आहे. पुरस्कार वगैरे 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 जे मान सन्मान ते सगळे आले, ते सगळे मी मनापासून स्वीकारले आणि ते मी देव, देश आणि धर्म यांच्या पायावरती वाहिलेले आहेत. आणि असंच पुढेही चालू ठेवावं, परंतु मुख्यतः अभ्यास करावा, मुख्यतः आता द्यावं, कारण आता फार थोडं राहिले हो. आता 97 वर्षाचं माझं वय आहे, त्यात तेल संपलेलं आहे, आता वात शिल्लक आहे, वात जळती आहे, त्या मला त्याचा योग्य तो उपयोग करा अशी इच्छा आहे. आणि त्याला आपण सर्वजण सहाय्य कराल, सहाय्यभूत व्हाल अशी माझी खात्री आहे.
बाबा, खरं तर तुम्ही खरं तर महाराजांचा इतिहास जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रत्येकापर्यंत हा इतिहास पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला वाटतं की ही तरुण पिढी किंवा आज नवीन पिढी जी आहे त्यांच्यापर्यंत अजून हा इतिहास पोहोचवता येऊ शकतो त्या पद्धतीने?
दोन गोष्टी जर तरुण पिढीने अगदी कठोर मनाने सोडून दिल्या ना, फार चांगलं होईल. एक म्हणजे चंगळबाजी आणि दुसरी म्हणजे आळस. आळस, अज्ञान आणि चंगळबाजी हे तीन भयंकर राक्षस तुमच्या आमच्यावर चाल करून आलेत. त्यांचा पराभव करण्याचं सामर्थ्य फक्त आपल्यात आहे. आपण करूया ना. आणि हे जर केलं तर बनवता टीव्हीवरती आपण उदाहरण पाहतो, कोणी छान विमान तयार करतो, कोणी यंत्र तयार करतो, कोणी ट्रॅक्टर तयार करतो, कोणी मोटर तयार करतो. म्हणजे आमची बुद्धी आहे, आम्हालाही प्रतिभा आहे, म्हणजे आहे तर ती मोठ्या प्रमाणावरती देशामध्ये का जात नाही? मोठ्या प्रमाणावरती शाळांना जागा, शाळांच्या का करता जागा अपुरे पडा असं का व्हावं? आमची मुलं काय करतायत, आमचे तरुण काय करतायत? त्यांनी स्वतः काम केलं पाहिजे, मजुराचंही काम केलं पाहिजे आणि इंजिनियरचंही काम केलं पाहिजे. पैसे जमवायला पाहिजे आणि आपले नाहीत असं समजून ते सगळे दिले पाहिजे, या कार्यकर्ता दिले पाहिजेत. अहंकार हा जो शब्द आपण मला लावणार नसाल तर मी एक सांगू का, कारण खरंच त्याचा अहंकार नाही आहे, मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो. आत्तापर्यंत जे मला विविध मार्गाने पैसे मिळाले ते पैसे मी या सगळ्या चांगल्या कामाला देऊ शकलो की नाही, त्यात एक फक्त भाग ठेवला होता, लिहिण्याचे पैसे घ्यायचे आणि बोलण्याचे पैसे द्यायचे. द्यायचे म्हणजे आपल्या राष्ट्रीय कामाकरता, चांगल्या कामं करता येते. पण ते कॅन्सरचं हॉस्पिटल असेल, ते महारोग्याचं असेल, ते अनाथ मुलांची शाळा असेल, काय हजार कामं पडली याकरता आपलं एक इथे असावं. पण मी एक व्रत घेतलं की बोलण्याचे पैसे घ्यायचे, आता आपलं लिहिण्याचे पैसे घ्यायचे आणि बोलणे काय बोललं कोणाचं, पण त्याचं काहीतरी एक द्यायचं, काहीतरी घ्यायचं.
बाबा, आजच्या या आनंदाच्या दिवशी काय नेमका संदेश देण्याचा तुम्ही प्रयत्न करणार सर्व लोकांना किंवा ज्या तुमच्यावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला?
व्यसन सोडा, कसलंही व्यसन नको, नको, अजिबात नको. आपल्या शरीराची किती नासाडी होते. 12व्या 15व्या वर्षी डायबिटीज झालेला ऐकला वाचला म्हणजे वाईट वाटतं की ही अशी कीड नाही पाहिजे. आरोग्य संपन्न आपण असायला पाहिजे, खेळलं पाहिजे, आनंदाने राहिलं पाहिजे, चांगलं जास्तीत जास्त मिळून खाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कुठलेही कमी दर्जाचं अन्न खाऊ नका, कारण ते प्रकृतीला फार बाधक आहे. पण आपल्या स्वतःची तब्येत चांगली आहे, सुंदर करा, चांगली ठेवा, उत्तम ठेवा. आजारी पडण्याचा अजिबात हट्ट धरू नका. तसंच प्रकृती चांगली ठेवण्याचा प्रयत्न करा. हा जरा लहान मुलासारखा संदेश वाटेल, पण हा संदेश नाहीच. हे माझ्या खांद्यावर हात ठेवून त्या मुलांना सांगणं आहे की खूप चांगलं होण्याकरता खूप चांगलं करा.